तुम्ही कधी विचार केलाय का, जर सरकारचा छापखाना आहे तर ते हव्या तेवढ्या नोटा छापून देशातल्या सगळ्यांनाच श्रीमंत का बरं करत नसेल? जर पैसा छापणं एवढं सोपं असेल तर मग गरिबी, बेरोजगारी किंवा कर्जबाजारीपणा कशाला? खरं तर असा प्रयत्न अनेक देशांनी केला आहे आणि ते कशाप्रकारे आर्थिक अराजकतेकडे गेले हे समजल्यावर तुम्हीही हादराल. चला समजून घेऊया यामागचं अर्थशास्त्र. सरकारकडे छपाई यंत्र आहे, म्हणजे सरकार हवं तेवढं पैसा छापू शकतं. मग प्रश्न असा येतो की ते असं का करत नाहीत? कारण वरवर पाहता हे सोल्युशन वाटत असलं तर त्याचे गंभीर परिणाम असतात. हे पैसे कागदी असतात, ज्याला आपण फिएट करन्सी म्हणतो. यामागे सोनं, चांदी किंवा मालमत्ता नसते. त्याची किंमत केवळ लोकांचा विश्वास आणि सरकारचे आर्थिक नीतिनियम ठरवतात. जसा एखाद्या वस्तूचा पुरवठा जास्त होतो तसं तिचं मूल्य कमी होतं, तसंच पैशांचंही आहे. सरकार जर मोठ्या प्रमाणावर नोटा छापायला लागलं तर मार्केटमध्ये जास्त पैसा येतो, पण वस्तू किंवा सेवा तेवढ्याच राहतात. परिणामी मागणी वाढते, पण पुरवठा मात्र स्थिर राहतो आणि मग वस्तूंच्या किमती गगनाला भिडतात. यालाच आपण महागाई किंवा इन्फ्लेशन म्हणतो. इतिहासात अशा अनेक घटना घडल्या आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर झिम्बाब्वे. दोन हजार आठमध्ये झिम्बाब्वेने खूप नोटा छापल्या, इतक्या की एक ब्रेडची किंमत शंभर ट्रिलियन झिम्बाब्वे डॉलर्स इतकी झाली. लोकांकडे पैसे होते, पण त्या पैशाला किंमतच राहिली नाही. त्या नोटा चुलीला जाळण्यासाठी वापरल्या गेल्या. अशाच गोष्टी जर्मनीमध्ये सुद्धा एकोणीसशे तेवीसमध्ये घडल्या होत्या. या सगळ्या घटना आपल्याला शिकवतात की फक्त नोटा छापणं म्हणजे समृद्धी नाही. जेव्हा लोकांचा आपल्या पैशांवर विश्वास असतो तेव्हाच ती करन्सी चालते. जर सरकार नेहमीच नोटा छापून खर्च भागवत असेल तर लोक त्या करन्सीवर विश्वास ठेवणार नाहीत. गुंतवणूकदार देशातून पैसे काढून घेतील, चलनाची किंमत घसरेल, आयात महाग होईल आणि संपूर्ण अर्थव्यवस्था संकटात सापडेल. त्यामुळे सरकार थेट नोटा छापण्यापेक्षा विविध मार्ग वापरतं. उदाहरणार्थ कर्ज घेणं, कर आकारणी, बाह्य गुंतवणूक इत्यादी. तसेच आर बी आयसारख्या संस्था पैशांचा पुरवठा नियंत्रित ठेवतात. हे सगळं एक संतुलन राखण्यासाठी केलं जातं. जास्त पैसा असेल तर महागाई होते आणि कमी पैसा असेल तर विकास खुंटतो. भारत सरकार आणि रिझर्व्ह बँक मिळून मॉनिटरी पॉलिसी ठरवतात. म्हणजेच बाजारात किती पैसा असावा, व्याजदर किती असावेत, हे सगळं विचारपूर्वक ठरवलं जातं. जर सरकारने अतिउत्साहाने पैसा छापायला सुरुवात केली तर रुपयाची किंमत डॉलरच्या तुलनेमध्ये कोसळेल, गुंतवणूकदार देश सोडतील आणि आपल्यावर त्याचे परिणाम महागाई, बेरोजगारी आणि आर्थिक अस्थैर्य रूपात दिसतील.
श्रीमंती म्हणजे फक्त कागदाच्या नोटा नाहीत, तर ती उत्पादन, सेवा, कौशल्य, संशोधन, वाचन आणि उद्योजकता आहे. देश श्रीमंत तेव्हाच होतो जेव्हा तो किमती निर्माण करतो, फक्त नोटा नाही. मग त्या वस्तू, तंत्रज्ञान, शेती, उत्पादन किंवा सेवा असोत. फक्त पैसा वाढवला म्हणून देशाचं उत्पन्न म्हणजे जी डी पी वाढत नाही. जी डी पी वाढवण्यासाठी तुम्हाला उत्पादन, सेवा क्षमतेमध्ये वाढ, रोजगार निर्मिती आणि गुंतवणूक वाढवावी लागते. पैसा छापल्याने हे होत नाही, कारण हे केवळ माध्यम आहे, संपत्ती नाही. उदाहरणार्थ समजा तुम्ही एका बेटावर आहात आणि तुमच्याकडे एक हजार नोटा आहेत, पण खायला अन्नच नाही, पाण्याचा स्रोतही नाही. मग त्या नोटांचा काय उपयोग? अशाच प्रकारे देशाच्या अर्थव्यवस्थेत जर खरा माल आणि सेवा नाहीत तर नोटा छापून उपयोग नाही. त्यामुळे अर्थव्यवस्थेवर परिणाम होतो आणि महागाईचा स्फोट होतो. महागाईचे दोन मुख्य प्रकार असतात, डिमांड पुल इन्फ्लेशन आणि cost push inflation. Demand pull म्हणजे लोकांकडे जास्त पैसे आले, त्यामुळे मागणी वाढली, पण वस्तू आणि सेवा तितक्या निर्माण झाल्या नाहीत. कॉस्ट पुश म्हणजे उत्पादन खर्च वाढल्यामुळे किमती वाढतात. उदाहरणार्थ इंधन दर, मजुरी आणि कच्चा माल महाग होणे. नोटा छापल्याने पहिला प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढतो, त्यामुळे अर्थव्यवस्था अस्थिर होऊ शकते. जेव्हा सरकार अतिनोटा छापतं तेव्हा त्या चलनाची किंमत इतर देशांच्या तुलनेत कमी होते, त्यामुळे आयात जास्त महाग होते. उदाहरणार्थ भारत तेल बाहेरून आयात करतो, पण जर रुपया घसरला तर पेट्रोल डिझेलचे दर वाढतात आणि याचा थेट परिणाम सगळ्या जीवनावश्यक वस्तूंवर होतो. जर लोकांना वाटलं की सरकार पैसे छापून महागाई वाढवते, तर लोक बँकेतून पैसे काढून वस्तू खरेदी करतात, जमीन, सोने, डॉलर किंवा क्रिप्टोमध्ये गुंतवणूक करतात. याला loss of faith in currency असं म्हणतात. मग संपूर्ण आर्थिक व्यवस्था कोलमडू शकते. काही अर्थतज्ज्ञ म्हणतात की सरकार आपल्या चलनात कर्ज घेतं, त्यामुळे ते कधीच दिवाळखोरीत जाणार नाही. यालाच modern monetary theory M M T असं म्हणतात. पण प्रत्यक्षात हे धोरण अत्यंत काळजीपूर्वक आणि मर्यादितपणे वापरलं जाऊ शकतं. उदाहरणार्थ अमेरिका काही प्रमाणात याचा वापर करते, पण डॉलर ही जगातील मुख्य मुद्रा म्हणजेच रिझर्व्ह करन्सी आहे. पण भारतासाठी हे शक्य नाही. आजकाल सरकार डिजिटल करन्सी उदाहरणार्थ ई रुपये वापरू लागला आहे, पण ते सुद्धा एक माध्यमच आहे. त्याचा उद्देश व्यवहार सोपे करणे आहे, पैसे निर्माण करणे नव्हे. डिजिटल असो किंवा कागदी, पैशांच्या वापरावर विश्वास महत्त्वाचा असतो. जर सरकारने उद्योगांना प्रोत्साहन दिलं, स्टार्टअप्सना मदत केली, शिक्षण, संशोधन, पायाभूत सुविधा यामध्ये गुंतवणूक केली तर जी डी पी वाढतो आणि मग नैसर्गिकपणे देश समृद्ध होतो. हे खरंच सस्टेनेबल ग्रोथ मॉडेल आहे. महागाई ही केवळ अर्थशास्त्रीय संज्ञा नाही, तर ती तुमच्या घरातले दररोजचे खर्च ठरवते. जर सरकार नोटा छापत राहिलं तर बाजारात अधिक पैसा येतो, पण वस्तू आणि सेवा वाढत नाहीत. त्यामुळे अन्नधान्य, किराणा माल, घरभाडे, शिक्षण, वैद्यकीय खर्च सगळं महाग होतं. सामान्य माणसाची खरेदी शक्ती घटते. ज्या लोकांकडे स्थिर उत्पन्न आहे, उदाहरणार्थ पेन्शनधारक, नोकरदार, त्यांना जास्त फटका बसतो.
खरं तर नोटा छापल्याने गरिबांपेक्षा श्रीमंत लोकच अधिक श्रीमंत होतात, कारण ते शेअर्स, रिअल इस्टेट, सोने यामध्ये गुंतवणूक करतात. महागाई वाढली तरी त्यांची मालमत्ता मूल्यवान बनते. गरीब व्यक्ती मात्र त्याच महिन्याच्या पगारात जीवनावश्यक वस्तू विकत घेतो आणि त्याचं जीवन कठीण होतं. याला मुद्रास्फीती असं देखील म्हणतात. जेव्हा तुम्ही कर्ज घेता तेव्हा बँक प्रत्यक्षात आपल्या बँकेत असलेल्या पैशांचा वापर करत नाही, ती क्रिएटेड मनी असते. म्हणजेच बँका व्यवहाराद्वारे पैसा निर्माण करतात. यालाच फ्रॅक्शनल रिझर्व्ह बँकिंग असं म्हणतात. यामुळे बाजारात पैसा वाढतो, पण आर बी आय हे नियंत्रित करतं. कधीकधी अर्थतज्ज्ञ एक संकल्पना मांडतात, ती म्हणजे हेलिकॉप्टर मनी. म्हणजेच सरकार थेट नागरिकांच्या हातात पैसा देतं. हे आर्थिक संकटात तात्पुरता उपाय म्हणून वापरलं जातं, जसं की कोविड नाईन्टीन. मात्र हे खूपच मर्यादित असतं. उदाहरणार्थ अमेरिका आणि कॅनडाने लॉकडाऊनमध्ये लोकांना चेक दिले, पण त्याचवेळी त्यांनी उत्पादन आणि अर्थव्यवस्था उभी करण्यासाठी गुंतवणूक वाढवली. जर सरकारने फक्त नोटा छापल्या तर लोक कर भरायला उत्सुक राहणार नाहीत, कारण त्यांना वाटेल सरकार पैसे छापते, मग आम्ही कर का भरायचा? पण कर हा सरकारच्या उत्पन्नाचा मोठा स्रोत असतो, जो पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण यासाठी वापरला जातो. व्हेनेझुएलाकडे मोठ्या प्रमाणामध्ये तेलसाठा आहे, पण दोन हजार चौदा नंतर सरकारने तेल विक्रीतील नुकसान भरून काढण्यासाठी प्रचंड प्रमाणात नोटा छापल्या. त्याचे परिणाम म्हणून हायपर इन्फ्लेशन झालं. एक किलो टोमॅटो पाच लाख बोलीवर इतके वाढले आणि लोकांच्या पगाराची किंमत शून्यावर आली. चलनाची विश्वासार्हता पूर्णपणे नष्ट झाली. नोटा छापणं म्हणजे श्रीमंतीचं दार उघडणं नाही. जर ते चुकीच्या पद्धतीने केलं तर ते संकटाच्या दाराकडे तुम्हाला नेऊ शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर मग नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला अजून कोणते आर्थिक विषय समजून घ्यायला आवडतील.